नमस्कार, मी गायक Jaydip Jadhav. आपण पाहतात Jaydip Banjara music YouTube channel. रसिक हो, भारतामध्ये पोळ्याचा सण हा अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो आणि हा सण आपल्या महाराष्ट्रामध्ये एका बंजारा तांड्यामध्ये कशा प्रकारे साजरा केला जातो याविषयी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि आमच्या Jaydip Banjara Music या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गणेश जय जय गणेश जय गणपती. काम लागू दे सुती आणि बाप महादेव पार्वती. उंदरे भेजो आसवार नाव लंगा दे हमार रुखी नायन पर लंगा दा. एक नंबर गोरा पार्वती हरबोला.
चकदारा बैल पाडा बैल गेले पोण गाडा पोण गाडाची आणली माती दिली हो कुमाराच्या हाती. कुमाराना दिले शिंग शिंगोटी आम्ही लावतो बेकडपट्टी. या जोडीला भांडा त्या जोडीला भांडा भांडा हो नायक्याच्या जोडीला टाका मारुतीला वेडा मग जाय पाटलाच्या वाडा एक नंबर घोडा पार्वती हरबा
पोळा रे पोळा सण बैलाचा पोळा, बैलाला लावा हो लोणीचा गोळा. कोणी जाते या माळाला, कोणी जाते त्या माळाला, आमच्या गडी जाते हो मोठ्या माळाला. असल गुरुचा कचा असल गुरुचा पक्का, भरल्या पोळ्यामध्ये टाकल्या तोरणामध्ये मारलं केला उडा, मग जाजो आपल्या वाडा. एक नंबर गोडा पार्वती हरबोला.
नाट रे नाट सागाची नाट, नाट पाहते सुताराकड, सुतार पाहते बासनाकड, भरून पोळ्यामध्ये भरून तोरणामध्ये एक नमन गोरा पार्वती हरबोला.
हर महादेव
सरमध्ये सरला दुर्मध्ये दुर्ला वरला कसला दिली रे बसवराजाच्या पाठी. ऐक रे बसवराजा पडतो तुझ्या पायात चंदन कुकुचा लावतो टाळा. भरला नदीतून पोहून गेला वाड्या नदीतून वाहून गेला. टाका मारुतीला वेडा एक नंबर घोडा पार्वती हरबा.
हर हर महादेव. ससा रे ससा दिसतो कसा पांढरा पांढरा ससा. अरे ससा रे ससा दिसतो कसा पांढरा पांढरा ससा, धोत्र्यामधून घुसला रे ससा. माय म्हणते राहू दे तसा, बाप म्हणते काढू कसा. भरल्या पोळ्यामध्ये टाकल्या तोरणामध्ये मारला लंकेचा उडा. एक एक नमन गोडा पार्वती हरबोला.
काटा रे काटा गोळीचा काटा, काटावरी फुटले फाटा, काय झडती बोलतूस रे पोरा, काढू तुआ काटा. एक नमन गोरा पार्वती हरबोला.
हर हर महादेव.
चिलचिलाटी रे चिलचिलाटी हिंगणकाठी हिंगणकाठी दिली हो महादेवा पशी. महादेवाला लावले देव पोळाकाठी देवकाठीला लावले रेशम बोंडे. त्या महादेवाला वावा त्या महादेवाला महादेवाला वावा माझा हो मोठ्या महादेवाला वावा. टाका मारुतीला वेडा एक नंबर घोडा पार्वती हरबा.
दक्ष राजाने यज्ञ केला नंदीवर बसून महादेवाला, महादेवाचा अपमान झाला. महादेव.
दमेती दमेती दमेती.